इथे मी दोन प्रकारच्या साबुदाण्याच्या खिचड्या करून घेतलेल्या आहेत. पहिली आहे आपली हिरवी मिरची घालून केलेली साबुदाण्याची खिचडी आणि दुसरी आहे लाल मिरची पावडर घालून केलेली लाल साबुदाण्याची खिचडी. अफलातून होतात ह्या दोन्ही सुद्धा खिचडी. तर ह्या नवरात्रीला जरूर करून बघा. तर ह्या दोन्ही पण खिचडी साबुदाण्याच्या खिचड्या कशा केल्या त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता नवरात्र सुरू झालेली आहे. आता आपण नेहमी नवरात्रामध्ये उपवास करतो. तर आज उपवास म्हणूनच आज मी एक पदार्थ करणार आहे, ते म्हणजे साबुदाण्याची खिचडी. पण ही साबुदाण्याची खिचडी आपण दोन वेगवेगळ्या पद्धतीने करणार आहोत. तर दोन वेगवेगळ्या पद्धतीने कोणती आणि कशी साबुदाण्याची खिचडी करायची त्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी एक वाटी, इथे एक वाटी आणि हा एक वाटी असा साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. जवळपास 6 ते 7 तास छान भिजवून घेतलेला आहे. साबुदाणा कसा भिजवायचा, एक वाटी जर साबुदाणा असेल तर त्याच्यामध्ये पाऊण वाटी आधी स्वच्छ 3 ते 4 वेळेस धुवून घ्यायचा आणि पाऊण वाटी त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे साबुदाणा भिजेल इतपतच आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. असं केल्याने साबुदाणा छानपैकी असा मोकळा मोकळा आणि सुट्टा सुट्टा भिजला जातो. तर इथे मी साबुदाणा घेतलेला आहे भिजवलेला. त्याच्यानंतर उकडलेला बटाटा लागणार आहे, हिरवी मिरची लागणार आहे, जिरे लागणार आहेत, बेडगी मिरची घेतलेली आहे मी. त्याच्यानंतर साजूक तूप लागणार आहे, मीठ आणि साखर लागणार आहे. तर सुरुवातीला आपण जी नॉर्मल खिचडी करतो नेहमीच तीच खिचडी आहे. तर सुरुवातीला इथे एक कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. त्यामध्ये सुरुवातीला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. साबुदाण्याची खिचडी करताना नेहमी साजूक तुपाचाच वापर करा, त्याची चव खूप छान उतरते. एक चमचा साजूक तूप घातलंय. तूप छान गरम होऊन देऊयात. तूप इकडे आपलं तूप छान गरम होतंय तोपर्यंत इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाण्याची टरफलं देखील इथे मी काढून घेतलेली आहेत. हे बघा, तर साधारण अर्धी वाटी दाणे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेत आहे. असं केल्याने एक तर खिचडी एकदम दाटसर होत नाही आणि अशी सुट्टी सुट्टी मोकळी मोकळी छान होते. म्हणून मिक्सरला न फिरवता शक्यतो मी अशी खलबत्त्यामध्ये हे कुटून घेते दाणे. शक्यतो अशाच पद्धतीने करून बघा. आणि हे दाणे सुद्धा दाताखाली येतात तेव्हा खूप छान लागतात, म्हणून खलबत्त्यामध्ये असे कुटून घ्या.
हे बघा, हे दाणे छान खलबत्त्यात कुटून घेतलेले आहेत, असे जाडसरच वाटून घेतलेले आहेत मी. आता इथे तूप आपलं पण छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरे घालतीये. जिरे छान फुलले पाहिजे. त्यामध्ये हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालतीये. एक 2 ते 3 मिनिटे हे मिरचीचे तुकडे परतून घेऊया, कारण असे परतून घेतले की मिरची बाधत नाही, म्हणून मी परतून घेतेय. तर हे बघा, साधारण 2 ते 3 मिनिटे मी मिरची छान भाजून घेतलेली आहे तुपामध्ये. आता मिरचीचा कलर देखील बदललेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्याच्यामध्ये उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घालतीये. एक साधारण एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे मी, त्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला घालायचा असेल कच्चा बटाटा जर घातला तर मग बारीक बारीक फोडी करून पातळ पातळ स्लाइस करून घाला. मी उकडलेलाच बटाटा घातलेला आहे. तर हाही आपण तुपावरती छान फ्राय होऊन देऊया एक साधारण 2 मिनिटे. आता हा बटाटा सुद्धा साधारण 2 मिनिटं मी तुपावरती परतून घेतलेला आहे. आता यामध्ये हा आपण भिजवून घेतलेला साबुदाणा घालून घेऊया. हाही छान मिक्स करायचा आहे. आणि लगोलग काय होतं ना की लगेचच आपण ह्याच्यामध्ये दाण्याचा कूट घालायला जातो, पण असं केल्याने ना साबुदाण्याची खिचडी चिकट होते, म्हणून असं करायचं नाही शक्यतो. आधी सुरुवातीला काय करायचं, ह्याच्यावरती हा साबुदाणा साधारण 2 ते 4 मिनिटे या तुपावरती छान आपल्याला परतून परतून घ्यायचा आहे. म्हणजे साबुदाणा छान हलकाही होतो आणि एकदम मोकळा मोकळा देखील होतो, तो चिकट होत नाही किंवा चिवी होत नाही. 2 ते 4 मिनिटे हा परतून घेतेय मी तुपावरती. तर हे बघा, इथे मी साधारण 2 ते 4 मिनिटे हा साबुदाणा छान परतून परतून घेतलाय, बघू शकाल इथे तुम्ही. आता काय करायचं, हा साबुदाणा झाकून ठेवायचा आणि साधारण त्याला 2 मिनिटे आपण शिजवून घेऊयात आणि एक छान दणदणीत वाफ काढून घेऊयात. तर हे बघा, छान मी ह्याला परत दणदणून एक वाफ काढलेली आहे आणि आपला बघू शकाल साबुदाण्याचा कलर देखील बदललेला आहे एकदम, आणि प्रत्येक साबुदाणा हा मोकळा मोकळा झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. हे बघा, सुट्टा सुट्टा झालाय छानपैकी. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे दाण्याचा कूट, साधारण 2 ते 3 चमचे. मिक्स करून घेऊया.
जबरदस्त. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि चवीनुसार साखर. मिक्स करून घेऊया छान. तुम्हाला जर आवडत असेल ना, जेव्हा आपण मिरची घातली ना तेव्हा तुम्ही आलं जरी घातलं तरी सुद्धा चालू शकतं. जर तुमच्याकडे उपवासाला आलं खात असतील तर, शक्यतो आमच्याकडे नाही खात म्हणून मी नाही घातलंय, पण आल्याची टेस्ट सुद्धा जबरदस्त लागते. हे मिक्स करून झालं की आता यावरती परत झाकण ठेवायचं आणि ह्याला मंद आचेवर साधारण 2 ते 4 मिनिटे आपण शिजवून घेऊयात आणि छान दणदणीत वाफ काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने साधारण 5 मिनिटे ह्याला मी छान दणदणून वाफ काढलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही. आहा, क्या बात आहे. हे बघा किती मोकळी मोकळी झालेली आहे आपली साबुदाण्याची खिचडी. वा. आणि जर तुमच्याकडे खात असतील तर वरतून छानपैकी कोथिंबीर जरी पेरलीत ना तरी सुद्धा चालू शकतं, पण आमच्याकडे नाही खात म्हणून मी कोथिंबीर घातलेली नाहीये. तर आता ही साबुदाण्याची खिचडी आपली हिरव्या मिरचीतली तयार झालेली आहे. ही आता सर्व करून घेऊयात. आहा, जबरदस्त, क्या बात आहे. ती सुरेख दिसते, बघू शकाल तुम्ही इथे. आणि एक दाना ना दाना सुद्धा आपला साबुदाण्याचा मोकळा मोकळा झालेला आहे, अगदी जबरदस्त. हे बघा, आणि काय सुरेख कलर आलेला आहे, क्या बात आहे. तर हिरव्या मिरचीतली ही आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे, अगदी झटपट होणारी आहे. आता आपण दुसरी साबुदाण्याची खिचडी बघणार आहोत, ती म्हणजे लाल मिरची पावडरची. तर इथे बेडगी मिरचीचं लाल तिखट मी घेतलेलं आहे, ते घालून आता आपण साबुदाण्याची खिचडी कशी करायची ते बघूयात. तर इथे कढईमध्ये 1 चमचाभर साजूक तूप घेतलेलं आहे. तर तूप छान गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घेऊयात. जिरे सुद्धा छान मस्त फुलले पाहिजे, त्याचा स्वाद खूप छान उतरतो. जिरे छान फुलायला सुरुवात झाली की त्यामध्ये 1 चमचाभर बेडगी मिरची पावडर घालायची. पण गॅस मी मंद आचेवर एकदम करून घेतलेला आहे, कारण जर असं गॅस जर जास्ती असेल तर लाल मिरची पावडर करपते, म्हणून ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर घालती. आता गॅस मंद करून मिक्स करून घेऊयात छानपैकी. आहा, काय सुरेख कलर आलाय, बघू शकाल इथे तुम्ही. आणि लगोलग यामध्ये घालायचं आहे आपल्याला बटाटा. तर हा बटाटा ह्या लाल मिरची पावडर सोबत मिक्स करून घेऊयात छानपैकी. वा, जबरदस्त.
आणि मी बेडगी मिरची पावडर ह्याच्यासाठी घेतली कारण एक तर ती बाधत पण नाही आणि कलर देखील सुरेख येतो. आता यामध्ये जो आपण साबुदाणा घेतलेला आहे हा घालून घ्यायचा, भिजवलेला साबुदाणा छान मिक्स करून घेऊयात. वा, काय सुरेख कलर आलाय बघू शकाल इथे तुम्ही. आणि छान हा तुपावरती आपण परतून घेऊयात साधारण 2 मिनिटं तरी. तर साबुदाणा तुपावरती मी छानपैकी 2 ते 4 मिनिटे बघू शकाल इथे तुम्ही छानपैकी परतून घेतलेला आहे. एक दाना ना दाना साबुदाण्याचा मोकळा झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आहा, काय सुंदर सुवास येतोय, जबरदस्त. आता झाकण ठेवून एक साधारण अजून 2 मिनिटे आपण वाफवून घेऊयात हा साबुदाणा. तर साधारण 2 मिनिटे मी वाफवून घेतलेला आहे साबुदाणा, बघू शकाल तुम्ही एकदम सुट्टा सुट्टा झालेला आहे, जबरदस्त का सुंदर सुवास येतोय. आता हे वाफवून झालं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला दाण्याचा कूट, एक साधारण 2 ते 3 चमचे. मगाशी जसं मी कुटून घेतलं ना अगदी तसंच दाण्याचं कूट मी करून घेतलेलं आहे खलबत्त्यात कुटून. आणि यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि चवीनुसार साखर. मिक्स करून घेऊयात छानपैकी. आहा, जबरदस्त, क्या बात है. आता परत झाकण ठेवून आपण छानपैकी एक साधारण 4 ते 5 मिनिटे वाफवून घेऊयात. साधारण ह्याची पण 5 मिनिटे मी छानपैकी दणदणून वाफ काढलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. वा, जबरदस्त, काय सुंदर कलर दिसतोय बघू शकाल इथे तुम्ही. आणि या खिचडीचा सुद्धा दाना ना दाना सुद्धा आपला मोकळा झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आहा, क्या बात आहे. वरतून ह्याच्यावर जरी तुम्ही कोथिंबीर घातली तरी सुद्धा काहीच हरकत नाही, आमच्याकडे नाही घालत म्हणून नाही घातलेली, तुम्ही घालू शकता. आता ही देखील लाल मिरची पावडर मधली आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे, ती पण एका सर्विंग बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. आहा, जबरदस्त, काय सुंदर दिसतीये बघू शकाल इथे तुम्ही. एक एक दाना ना दाना ह्याचा सुद्धा, या खिचडीचा सुद्धा मोकळा मोकळा झालेला आहे अगदी. क्या बात आहे, सुरेख.
तर अशा पद्धतीने ह्या दोन्ही देखील खिचडी आपल्या साबुदाण्याच्या खिचडी तयार झालेल्या आहेत. एक आहे आपली हिरवी मिरची टाकून हिरवी मिरची घालून केलेली साबुदाण्याची खिचडी आणि दुसरी आहे आपली लाल मिरची पावडर घालून केलेली लाल साबुदाण्याची खिचडी. तर दोन्ही पण खिचडी अफलातून लागतात, दह्यासोबत तर अफलातून लागतात दोन्ही पण खिचडी. तर या नवरात्रीसाठी, या उपवासासाठी जरूर करून बघा या दोन्ही सुद्धा रेसिपीज. तर आजची रेसिपी ही तुम्हाला कशी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.